उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताला जवळपास 70हून अधिक जेसीबी बघायला मिळतात. एकनाथ शिंदे आज आभार दौऱ्यासाठी कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या मतदारसंघात एकनाथ शिंदे यांची आज जाहीर सभा सुद्धा होईल. एकनाथ शिंदे यांच्या स्वागताला जवळपास 70हून अधिक जेसीबी आता सज्ज झालेले आहेत आणि जेसीबीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी सुद्धा केली जाणार आहे. महत्त्वाचा असा त्यांचा दौरा, त्यांची सभा सुद्धा आज कोल्हापूरमध्ये पार पडेल. या सभेतून नेमकं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. आभार त्यांचा हा दौरा आहे, आज त्यांचा आभार दौरा हा कोल्हापूरमध्ये होतोय आणि त्याच दरम्यान या जेसीबींचे दृश्य बघू शकतो. जवळपास 70 जेसीबी सध्या सज्ज झालेले आहेत आणि याच जेसीबींच्या द्वारे एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाईल. जय्यत तयारी खरं तर त्यांच्या स्वागताची केली जाते आहे. खरं तर सभा सुद्धा कोल्हापूरमध्ये अगदी थोड्याच वेळात पार पडेल आणि या सभेतून एकनाथ शिंदे काय बोलतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताला कोल्हापूर सज्ज झालेला आहे. 70हून अधिक जेसीबी त्यांची दृश्य बघू शकतोय. भगवा झेंडा या प्रत्येक जेसीबीवर उभारण्यात आलेला आहे आणि याच जेसीबीच्या द्वारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर पुष्पवृष्टी केली जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण हे दृश्य बघतोय, जवळपास 70 जेसीबी या सज्ज झालेल्या आहेत एकनाथ शिंदे यांचं स्वागत करण्यासाठी. काय सध्याची तयारी सुरू आहे?
गौरी, अगदी बरोबर आहे. आभार दौऱ्यासाठी एकनाथ शिंदे जे आहेत ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती येत आहेत आणि हे सगळे जेसीबी आपण दाखवूयात प्रेक्षकांना. याच जेसीबीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचं स्वागत जे आहे ते आता केलं जाणार आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या खरं तर मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे येत आहेत आणि त्यांचं स्वागत जे आहे ते करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जेसीबी या ठिकाणी दाखल देखील झालेलं पाहायला मिळतात. आपण हे सगळे दृश्य पाहतोय. 70हून अधिक जेसीबी जे आहे ते या स्वागतासाठी सज्ज आहेत. प्रत्येक जेसीबीवरती शिवसेनेचा भगवा ध्वज आहे. शिवसेनेचा धनुष्यबाण जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि अगदी जंगी स्वागत जे आहे ते आता एकनाथ शिंदे यांचं केलं जाणार आहे. एकनाथ शिंदे हे निवडणुका झाल्यानंतर पहिल्यांदाच या पूर्ण मतदारसंघामध्ये येत आहेत आणि त्यांचं स्वागत खरं तर करणं आपली जबाबदारी आहे म्हणत या ठिकाणी अतिशय जंगी अशा स्वरूपाचं आजपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठल्याही नेत्याचं ज्या पद्धतीनं स्वागत झालं नसेल त्याच पद्धतीचं स्वागत जे आहे ते प्रकाश आबिटकर आणि एकंदरीतच शिवसेनेच्या सर्वच पदाधिकारी करायचं ठरवलेलं आहे. आणि आता आपण ही सगळे जेसीबी बघतोय. कोल्हापुरातल्या सरवडे या ठिकाणी एकनाथ शिंदे यांची भव्य अशी आज सभा देखील होणार आहे आणि त्या सभेच्या पार्श्वभूमीवरती आपण ही सगळी दृश्य जी आहेत ती पाहतोय.
मोठ्या प्रमाणात हे सगळे जेसीबी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच आज एकनाथ शिंदे यांचं या ठिकाणी स्वागत होणार आहे. त्यामुळे निश्चितच एक जंगी स्वागत कोल्हापूरमध्ये म्हणावं लागले एकनाथ शिंदे यांचं.
हो
त्यामुळे कोल्हापुरात आल्यानंतर, सरवडेत आल्यानंतर, हे स्वागत पाहिल्यानंतर.
नक्की शेखर, शेखर त्यांच्या दौऱ्याकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.